निपाणी येथील विविध गल्लीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रचार सभेचे आयोजन केले होते. या प्रचार सभेदरम्यान भाजप सरकार निष्क्रिय असल्यामुळे काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांना निवडून देण्याचे आवाहन काँग्रेस कार्यकर्त्यांनी यावेळी केले आहे. निपाणी येथील चांदकान गल्ली, मगदूम गल्ली व घटे गल्ली येथे काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रचार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक BS Kolhapure यांनी केले, तर अनेक मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी हरीश तारळे यांनी काँग्रेस उमेदवार प्रकाश हुक्केरी यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
प्रकाशांना हुक्केरींना का मत दिलं पाहिजे, तर प्रकाशांना हुक्केरी यांनी केलेल्या कामाचा अनुभव आणि आतापर्यंत त्यांच्याकडे असलेल्या सचोटी काम करण्याची आणि भरघोस निधी आणून आपला हा ज्यावेळेला ते आमदार म्हणून काम करत होते, त्यानंतर त्यांनी खासदार म्हणून काम केलं, प्रदीर्घ अनुभव आणि त्याचबरोबर या देशात देशपातळीवर विचार केला तर आज काँग्रेसला पर्याय नाही आहे. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी सर्वांनी यावेळेला पुन्हा एकदा प्रकाशांना विजयी करूया आणि एवढ्यासाठी या कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं. आणि चिकोडी लोकसभा मतदारसंघ हा असा एक मतदारसंघ आहे की ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मॅक्झिमम काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला आहे आतापर्यंत.
तर हसीनभाई चांदकान म्हणाले, बीजेपी सरकारमुळे बेकारी व उद्योगधंदे यासारख्या समस्या निर्माण झाल्या असून या सरकारला पराभूत करणे गरजेचे आहे, असे ते यावेळी म्हणाले.
2010 पर्यंत आम्ही चांगलं राहून सगळं मिळता, ज्या टायमाला हे सरकार आली त्या सरकार आल्यामुळे धंद्याचा सगळं सुतळा होऊन गेलाय. नोटबंदी आणि GST, ज्या टायमाला काँग्रेस GST आली त्या टायमाला मोदी वडायला लागले, GST आम्हाला चांगलं लागत नाही. आणि ज्या टायमाला हिची सरकार आली तर हिनाची GST चालतंय. म्हणजे काय, म्हणजे देशाचं सगळं नोटबंदी आणि GST लावून देशाचं सगळं वाटोळं केले, वाटोळं. उद्योगधंदे पडल्यात, कामगार फिराल्यात, पोटाला खायला जायला गाडी खर्च नाही. एक पोरगीचं लग्न करायचं मध्ये विचार करायला माणूस का तर काय राहिले नाही. दुकानदारी गेली, सगळेच गेले धंदे. जाऊन बघा तुम्ही, भांड्या दुकान असून दे, कापडा दुकान दे, कुठल्याही दुकानामध्ये जावा तुम्ही, सगळं आराम बसले. काय करायचं, मोदीची कृपा. आता मोदीचं नाही राहिलं वार, काय हो हे हिंदुस्थान लई न्यार. आता मोदीचं राहिलं नाही वार, GST आणि काय नोटबंदी करून देशाचं सगळं वाटोळलं. या पक्षाला लवकर हलवा आणि आपल्या काँग्रेस पक्षाला आणून दिल्लीमध्ये बसवा.
यानंतर BS Kolhapure यांनी आपल्या मनोगतामधून बीजेपी सरकार हे निष्क्रिय सरकार आहे, हे सरकार फक्त खोटी आश्वासने देऊन देशात जातीय तेढ निर्माण करत असल्याचे मत व्यक्त केले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत खासदार प्रकाश हुक्केरी यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे त्यांनी यावेळी आवाहन केले आहे.
काही आधुनिक
जग असल्यामुळे लोकांच्यावर व्हॉट्सअप, मीडिया, फेसबुकमधून लोकांना सर्व माहितीच आहे या ठिकाणी. तरी पण या ठिकाणी हा जो पक्ष आहे हा खोटारडा पक्ष आहे, सगळ्यांना कळून चुकलेला आहे. भारतीय जनता पार्टी राजकारणातून बाजूला सारखे झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून राजकारभार करणारा जर कुठला पक्ष असेल तर तो आहे काँग्रेस पक्ष.
काँग्रेस कमिटी मेंबर दोस्त मोहम्मद पटेल, सलीमभाई पकाले, मोसाभाई चांदकान, नजीरभाई चांदकान, वसीम मनियार, दिलीप घाटगे, राहुल साठे, भरत कावळे यांसह काँग्रेस प्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.